आता दुपारचे बारा वाजलेले आहेत, पेंटर मामा आलेले नाहीत. फोन केला आणि त्यांनी आत्ताच सांगितलं की आज ते गावाला गेलेले आहेत. असो, ठीक आहे. गेले मंगळवारपासून ते काम करत होते, छान काम करून त्यांनी काढलेलं आहे. त्यामुळे एक दिवस तेवढी सुट्टी तो बनता आहे ना. फक्त सांगून जायला पाहिजे होतं, म्हणजे आज मी माझी दुसरी कामं करून घेतली असती, पण असो. तर असं हे मस्तपैकी एकच हॉल आता हा एवढा राहिलेला आहे. बाकी हे किचन जे आहे ना, हे किचन आपण करून घेतलेलं आहे आणि वाळवी लागल्यामुळे हे सर्व काढलं. जवळजवळ दहा वर्षापूर्वी माझ्याकडे एवढी वाळवी झाली होती, त्यामुळे सगळ्या अशा चौकट्या दारं बदलून घ्यावी लागली. काय इलाज नाही काळ्या मातीला. तर म्हणून मला वाळवी पण नको, ती झुरळं पण नको, म्हणून मी आपलं सरळ असा पसारा करून टाकलेला आहे. मग त्यामुळे काय, स्वच्छ, एकही किडा नाही, मुंगी नाही. तर या पद्धतीने हे असं आता चालू आहे काम सगळीकडे. आणि इकडे तिकडे सामान कुठेही काहीही ठेवलेलं आहे. तुम्हाला home tour हवी होती म्हणून आज ही पसारा home tour घ्या बघा. <laughs> छान काय घर कोणी पण दाखवतात, पण हे असं या पद्धतीचं हेला काही कलर करणार नाही, कारण बेस्टच कलर आहे याचा, त्यामुळे हे काही करणार नाही. असा हा सगळा सगळी ह्या ठिकाणी फर्निचर होतं, सगळं फर्निचर मला काढावं लागलं आणि प्रचंड सारा खर्च करावा लागला. खर्च सगळा वाया गेला माझा. आणि हा माझ्या सासूबाईंची आठवण, सासूबाई जाऊन आता तेवीस वर्ष झालेली आहेत, त्यांचा हा फ्रीज आहे, अजूनही चालूच आहे तो, छान सुंदर. तर चला असू दे, काही काही गोष्टी आपण हट्ट न करता मान्य करून घेतल्या की काहीही वाटत नाही. मला काही वेळेला असं वाटत असतं ट्रॉल्या कराव्या, हे करावं ते करावं, पण असं वाटतं जाऊ दे, ट्रॉल्या केल्या तरी त्याच्यात झुरळं होतात, ते स्वच्छ करायलाच पाहिजे, जाऊ दे, सोडून दिलं. आणि हा मागे तुम्हाला दिसतोय की नाही, हा फळा बरं का माझ्या नातवंडांच्यासाठी, मुलांच्यासाठी हा फळा. कितीतरी यापूर्वी तुम्ही माझ्या नातवंडांनी काढलेली, मुलांनी काढलेली ड्रॉइंग्ज वगैरे ह्याच्यावर तुम्ही बघितली असतील. तर हा प्रत्येक म्हणजे ह्या हॉलच्या मागं काळा फळा पै पहिल्यापासून माझ्याकडे आहेच, त्याचा खूप उपयोग होतो. एकतर आपली काही कामं असतील तर ती अशी लिहून ठेवलेली असतात मी, आणि मुलांना अतिशय उपयोगाची, प्रचंड उपयोगाची. तुम्ही जर का बघितली तर माझी नातवंडे एवढे ड्रॉइंग्स काढतात ना ह्याच्यावरती, काय सांगू मी तुम्हाला.
तर अशा पद्धतीने हे प्रत्येक घराघरामध्ये हा दरवाजा असा पाहिजेच बरं का, एक ब्लॅकबोर्ड पाहिजे मुलांच्यासाठी. खूप त्यांना आनंद होतो, खडूनी स्वतः फळ्यावर लिहायला मिळतं, यासाठी त्यांना खूप आनंद होतो. आणि तो खूप मोठा आहे आणि आपल्याला कळत नाही फळ फळ्यावर खडूनं र काढणं याच्यात काय आनंद आहे. शाळेमध्ये एवढूसा कधीतरी मॅडम जायच्या कुठेतरी तेव्हा एवढासा तुकडा पडलेला असायचा खाली फ खडूचा, त्यांना ते लिहायचं किंवा घरी घेऊन यायचा एवढासा तो खडूचा तुकडा, किती आनंद व्हायचा. तर माझ्याकडे हे अगदी पहिल्यापासूनच एका दाराला हा असा फळा आहेच. तर हा तुम्ही हा मस्तपैकी आज आता सुट्टी आहे आणि मुख्य म्हणजे मी हे सगळं आवरलं आहे बरं का. आज आता हे सगळं आवरलेलं आहे, मोकळं करून ठेवलेलं आहे. त्यामुळे इकडे तुम्ही बघितलं स्वयंपाकघरात ही चेअर गेलेली आहे. पुन्हा इकडे तिकडे सुद्धा बऱ्याच खोल्यांमध्ये बरंच काय काय पसारा असा ठेवलेला आहे आता. म्हणजे तुम्ही बघितलं ही बघा इथे हे टी व्ही रूम आहे तरीसुद्धा, म्हणजे खरं तर ना ह्या अशा पूर्वी दोन रूम्स होत्या बरं का. म्हणजे इकडे ती टी व्ही रूम वेगळी आणि इकडे ही एक हॉल होता. पण मी ती काढली, मला हॉल मोठा पाहिजे होता आणि म्हणून मी ती मधली भिंत काढून टाकली. त्यामुळे हॉल खूप मोठा झाला आणि माझ्या नातवंड भरपूर खेळली. हे लांब लचक पळापळी, क्रिकेट, पुन्हा रनिंग रेस सगळं भरपूर खेळली ती याच्यावरती, या मोठ्या हॉलमध्ये. आणि तुम्हाला सांगायचं होतं म्हणजे आता हाही आपली ही रूम आता एकदम मस्त तयार झालेली आहे. थोडी पसारा करायलासुद्धा सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने लगेच आवरण्याचाही प्रयत्न केलेला आहे. ही ए सी रूम काल तुम्ही बघितलेली आहे. तर आवरलं आहे आता हे सगळं. आणि ह्या फक्त कपाटाला आता ब्राऊन कलर दिला की छान होईल, कारण की कपाट जरी वेडवाकडं झालेलं असलं तरी एकदम बेस्ट कपाट आहे. आतमध्येच तर अजिबात कलर खराब झालेला नाही. विनाकारण वस्तू चांगल्या वस्तू द्यायच्या आणि वाईट वस्तू घेऊन यायच्या, म्हणजे कमी क्वालिटीच्या, याला काही अर्थ नाही आहे. त्याच्यापेक्षा असो सुंदरतेच्या किंवा शोच्या ज्या आहेत आपल्या मनातल्याच कल्पना बाजूला काढून टाकायच्या, छान वाटतं. इथे आता मी हे असंच ठेवाय ठेवणार आहे, हे मला जास्त बरं वाटतंय, कारण की आता उन्हाळा आहे त्यामुळे ए सी रूमचा वापर प्रचंड होणार आहे ह्या, त्यामुळे जरा मोकळं मोकळंच पाहिजे इथे. तर अशा पद्धतीने हे आता तुम्हाला home tour दिलेली आहे. आणि हा पॅसेजही मी तुम्हाला दाखवला. पॅसेज आता तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे हे टॉयलेट बाथरूमची दारंसुद्धा सगळी दारं चौकट्या सगळ्या खाल्ल्या होत्या वाळवीनं. सगळं मी दोन वर्षा मागच्या दिवाळीनंतर करून घेतलेलं आहे.
हे असं सगळं. आणि तेव्हा हा दरवाजा बदलायचा होता, तर त्या सुताराने कंटाळा केला आणि बदलला नाही, त्यामुळे हे असंच राहिलं. असो, चालायचंच. तर हे अशा पद्धतीने मस्तपैकी छान आणि आटोपशीर असं हे आता घर वापरण्यात येणार आहे. आता पसारा वाढवणार नाही आहे असं म्हणतीये, बघू वाढवला तर मी दाखवीनच. आणि शोच्या वस्तू तर तुम्हाला मी सांगितलं आहे, मी शोच्या वस्तू मला नको वाटत आहेत तर मी ठेवणार नाही. आटोपशीर तेवढाच सोफा, टी व्ही असं जरा मोकळं मोकळं राहणार आहे. कारण मुलांनासुद्धा मी बघितलं की मुलांना आता मोकळं मोकळं हवं असतं. पूर्वीसारखं ते आता फार कचरा करून आता खेळत नाहीत नातवंड, त्यांची खेळायची स्टाईल सगळी बदललेली आहे. तर अशा पद्धतीने आज मस्तपैकी पेंटर मामानी सुटी घेतल्यामुळे बारा वाजलेले आहेत तरीसुद्धा हे मा मी आवरावरी करत राहिले होते हॉल, त्यामुळे सगळा मला वेळ झाला. पण असो, मला वाटलं होतं की येतील पेंटर मामा, पण ठीक आहे, काय आडत काही नाही आहे, फक्त आपण विनाकारण घरात एंगेज होऊन बसतो. ठीक आहे, चला हे सगळं आता उद्याच्या उद्या येतो म्हणालेत, तर उद्या आता ही रूम अर्धी होईल, पुन्हा परवा दिवशी दोन चार दिवस जातील, मग नंतर खिडक्या दारं बारकीसारखी तर भरपूर म्हणजे भरपूर सगळी कामं आहेतच. आता ह्या पूर्वीच्या खिडक्या ह्या धड बदलता येत नाहीत, धड काढता येत नाहीत. असो, असंच हे पूर्वीची ही घरं जेव्हा आपण वापरात येतात त्यावेळेला ही अशीच असायची, फार त्याच्यात डोक्यात घ्यायचं नाही. हल्लीची घरं किंवा फ्लॅट सिस्टीम, या फ्लॅट सिस्टीममध्ये जशी घरं राहतात किंवा छान अशी छान घरं असतात तशी काही ही घरं असू शकत नाहीत. आणि त्यामुळे आमचं ग्र घर आम्हाला खूप मस्त प्रिय आहे, कारण की त्यामुळे आम्हाला फारसं टेन्शन येत नाही, असंच घर ठेवलं पाहिजे, तसंच घर ठेवलं पाहिजे. सोफा, पडदा, टी व्ही अशा मोजक्याच घराची अपेक्षा असते, मोजक्याच गोष्टींची. आणि तर तुम्हाला सांगते, ह्या घराला पूर्वी तरी मी इथे गालीचे वगैरे घालत होते, आता हे गालीचे वगैरे घातले ना की नको वाटतं हे सगळं, कारण की धूळ खातात ना घाल गालीचे. त्याच्यापेक्षा ह्या सगळ्या टाईल्स ज्या आहेत ह्या इतक्या स्वच्छ राहतात ना, स्वच्छ मस्त. आणि याच्यावर पाणी पडलं ना तरी घसरत नाही. सग ह्या मार्बोनेटच्या ज्या फरशा आहेत ह्याच्यात अजिबात घसरत नाही. म्हणजे पालीचे कसे पाय गच्च बसतात तसं पाय गच्च राहतात ह्याच्यावरती, असं म्हणजे असं घसरत नाही याच्यावरती, असं घसरत नाही, असा पाय गच्च राहतो. जरी थोडं पाणी पडलं थेंबर तरी चालतो, किंवा मग दिसतं, त्यामुळे आपण स्वच्छ करून टाकतो. तर अशा पद्धतीने ही तुम्हाला मी home tour दिलेली आहे.